कराड शहराजवळील पाचवड फाटा येथून रत्नागिरी ते तासगाव जाणाऱ्या राज्यमार्ग क्रमांक 65 रुंदीकरणाच्या कामात नारायणवाडी, नांदलापूर, कोडोली व कापील या गावातील शेतकऱ्यांच्या राष्ट्रीय महामार्ग लगत असलेल्या व बागायती जमिनी घरे कवडीमोल किमतीने शासन अधिग्रहण करीत असल्याचा आरोप आज शेतकऱ्यांनी केला. या बाधित शेतकऱ्यांची तातडीने प्रत्यक्ष जागेवर व जमिनीच्या ठिकाणी जाऊन कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी भेट दिली व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावून शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत प्रत्यक्ष चर्चा केली. नारायणवाडी, नांदलापूर, कोडोली व कातील येथील या बाधित शेतकऱ्यांना रेडी रेकनरच्या 5 पटीने दर देण्याचे शासन सांगत असले तरी हा प्रस्ताव शेतकऱ्यांना मान्य नाही. बाजारभावाप्रमाणे शेतकऱ्यांना मोबदला मिळावा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. याबाबत आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी शेतकऱ्यांच्या या प्रश्नाबाबत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याशी थेट चर्चा केली. कराड तालुक्यातील या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी या शेतकऱ्यांना दिले.
कोडोलीपासून पाचवडला येणारा जो पूल आहे, जो सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. अनेक जे बाधित शेतकरी आहे, त्या बाधित शेतकऱ्यांनी माझ्यापर्यंत त्यांचं निवेदन आणून दिलं. काही बाधित शेतकरी अशी आहेत ज्यांची सगळी जमीन जी वडिलोपार्जित मिळकत होती, ती सगळी जमीन ही आज ह्या पुलाच्या कामासाठी सरकारला वर्ग होणार आहे. काही बाधित शेतकरी असे आहेत, जशी आमची माऊली आहे, की त्यांचं घर आहे, ते घर ह्या पुलाच्या कामामध्ये हे जमीनदोस्त होणार आहे आणि अनेक लोकांची मोठी अडचण होणार आहे. या सगळ्या शेतकऱ्यांचं एकच मत आहे की रेडी रेकनरचा जो दर सरकारने निश्चित केलेला आहे, हा रेडी रेकनरचा दर 2 वर्षापूर्वी जो होता त्या धर्तीवर निश्चित करण्यात आलेला आहे आणि त्याच्या पाचपट रक्कम ही शेतकऱ्यांना देण्यासाठीचे आदेश हे सरकारी पातळीवर झालेले आहेत. हा प्रश्न माझ्यापर्यंत आल्यानंतर मी संबंधित मंत्री महोदय आदरणीय शिवेंद्र बाबांशी बोललो. शिवेंद्र बाबांनी मला खात्री दिली की कुठलीही अडचण येणार नाही, आपल्याला वाढीव रक्कम कशी देता येईल याच्यासाठी आपण हालचाली करूया. शेतकऱ्यांचं निवेदन मी माझ्यापर्यंत घेतलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या निवेदनावर मी या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून एक वेगळं निवेदन तयार करणार आहे. शेतकऱ्यांच्या निवेदनाचा पूर्ण उल्लेख घेत, शेतकऱ्यांचं म्हणणं घेत एक कॉम्पोजिट प्रपोजल हे सार्वजनिक बांधकाम विभागासाठी मी तयार करणार आहे. राज्य सरकारच्या सगळ्या प्रमुख लोकांशी माझी चर्चा झालेली आहे. भविष्यकाळामध्ये ज्यांच्याशी झाली नाही त्यांच्याशी होईल. आणि राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यांच्याजवळ मी शेतकऱ्यांच्यासाठी पूर्णपणे शेतकऱ्यांची बाजू लावून धरणार आहे. शेतकऱ्यावर माझ्या कुठलाही अन्याय होता कामा नाही. योग्य तो भाव माझ्या शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. रस्त्यालगतच्या शेतकऱ्याला 87,500 रुपये गुंठ्याप्रमाणे पैसे मिळतात आणि माझ्या सामान्य शेतकऱ्याला त्याच गटातल्या 23,000प्रमाणे मिळणार असेल तर एका प्रकारे अन्याय त्या शेतकऱ्यावर होतोय. हा अन्याय होता कामा नाही. अशा दृष्टीनं आम्ही आता पूर्ण आमची या परिसरामधल्या लोकांचा विचार घेऊन रणनीती आखलेली आहे आणि त्यामुळे नक्की सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहील याची खात्री मला वाटते आणि येणाऱ्या काळामध्ये हा प्रश्न आम्ही सगळ्या शेतकऱ्यांचा मार्गी.
कराड शहरापासून पाचवडेश्वरपासून जो राज्यमार्ग होतो आहे आत्ता, <clears throat> त्या राज्यमार्गाला आमची जमीन गेलेली आहे. नारायणवाडी, नांदलापूर, कापील आणि कोडोलीच्या लोकांची जमीन गेलेली आहे. त्या जमीनसाठी शासनानं रेडी रेकनरचा दर ठेवला आहे. आम्हाला म्हटले शासन म्हटले वाटाघाटीनं आपण प्रश्न मिटवू, पण तो वाटाघाटीत आम्हाला न घेता रेडी रेकनरप्रमाणे 1 लाख गुंठ्यानं शासन पैसे घ्या म्हणून आमच्या मागं लागले, पण आम्हाला तो मान्य नाही. आम्हाला बाजारभावाप्रमाणे पैसे मिळावे ही आमची अपेक्षा आहे. त्या संदर्भात आम्ही आपले कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार अतुलबाबा भोसले यांना निवेदन दिले. ते बी ह्यातून काहीतरी मार्ग काढतील अशी आमची अपेक्षा आहे आणि आम्हाला बाजारभावाप्रमाणे दर मिळावा ही आमची अपेक्षा आहे.
सातारा कागल या रस्त्याच्या जवळच पाचवड फाट्यावर तिथून एक किलोमीटरवर कृष्णा नदीवर हा नवीन पूल होत आहे. त्यावेळेला शासनानं ज्यावेळेला पहिला सर्वे केला त्यावेळेला तेथील स्थानिक जे शेतकरी आहेत त्यांना अजिबात विश्वासात घेतलेला नाही. सर्वे करताना त्या ठिकाणी शेतकऱ्याला बोलवलं पाहिजे होतं आणि रस्ता कशा पद्धतीने जातो आहे, पूल कशा पद्धतीने होतो आहे याचं काहीच मार्गदर्शन न करताना जे सार्वजनिक बांधकाम विभाग जो कराड आहे त्या ठिकाणी असणारे जे अधिकारी होते त्यांनी शेतकऱ्यांना विश्वासात न घेता त्यांच्या पश्चातच हा सर्वे केलेला आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे शासनानं आम्हाला रेडिनेटरच्या 4 पट दर दिलेला आहे, तो म्हणजे 1,15,000. आज या ठिकाणी आमच्या ठिकाणी बाजार मूल्यात दर आहे 15 ते 18 लाख रुपये दर आहे. आमची शेतकरी एकच मान्य आहे की आम्हाला बाजारभावाप्रमाणे दर हा मिळालाच पाहिजे आणि तो मिळणं आमचा हक्क आहे. दुसरी गोष्ट, हा जो पूल या ठिकाणी पूल होत आहे हा तासगाव रत्नागिरी रोड आहे, हा राज्यमार्ग 65 आहे. या रस्त्याचे एक वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी तासगाव येणारी वाहतूक, विट्यावर येणारी वाहतूक, त्याचबरोबर वडून येणारी वाहतूक हे कराडपेक्षा मोठं पाचवड फाटा आहे ठिकाण आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या सोन्याच्या किमतीच्या जमिनी जाणार आहेत. तर त्यासाठी शेतकऱ्याची एकच मागणी आहे की आमच्या आम्हाला 17 ते 18 लाख रुपये दर मिळाला पाहिजे. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांच्या पाईपलाईन गेलेल्या आहेत दोन्ही बाजूनं. त्याचप्रमाणे उंडाळे प्रादेशिक योजनेची लाईन गेलेली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या काही इमारती आहेत, दिनकर शिर्क्याचं एक घर आहे, त्याप्रमाणे आनंद कार्य या ठिकाणी एक 2-3 खोल्या गेलेल्या आहेत. त्याचबरोबर झाडं गेलेले आहेत, शेतकऱ्याचे स्वतः पाईपलाईन गेले आहेत. त्याचं जे बाजार मूल्य आहे ते त्या ठिकाणी सर्वे करताना बांधकाम विभागानं त्या ठिकाणी धरलेलं नाही, ते धरण्यात यावं. आमची शेतकऱ्याची एकच मान्य आहे, हा राज्यमार्ग आहे, हा प्रगत मार्ग आहे, तो होणं गरजेचंच आहे. याला आमचा शेतकऱ्याचा विरोध नाही, पण शेतकऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या शासनाने विचारात घेऊन हा मार्ग होणं गरजेचं आहे. जर या आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर शेतकरी या ठिकाणी मोठं आंदोलन उभं करतील, वेळप्रसंगी आत्मनिवेदनसुद्धा आत्मदहनसुद्धा करतील, अशी मी गावकऱ्यांच्या वतीनं शासनाला विनंती करत आहे. तर आमचा एक विश्वास आहे, कराडचे दक्षिणाचे लोकप्रिय आमदार अतुलबाबाजी भोसले यांच्या कानावरसुद्धा आमचं ग्राहण गाठलेलं आहे आणि ते नक्कीच न्याय देतील, मी अशी अपेक्षा बाळगतो. आणि
रत्नागिरी सोलापूर हायवे माझ्या NH 65 हा रोड चालू आहे आणि त्याच्या रस्त्यासाठी बाधित शेतकरी आम्ही सर्वजण इथं आहे. आणि हे बाधित क्षेत्र नांदलापूर, नारायणवाडी आणि कापील आणि कोडोली असं क्षेत्र जातं आहे. मग त्याच्यासाठी जे बाधित क्षेत्र होतं आहे त्याचा दर शासनानं आम्हाला रेडी रेकनरशीप्रमाणे 23,000च्या पाचपट असा देतो म्हणून त्यांनी आम्हाला नोटीस काढलेत आणि ते घ्या म्हणून मागा लागले. ते आम्हाला मान्य नसून आम्हाला जो बाजारभाव इथं चालू आहे त्याप्रमाणे आम्हाला मिळावा ही विनंती आम्ही शासकीय म्हणजे प्रांतांना, बांधकाम विभाग आणि आत्ताचे सध्याचे आमदार अतुलबाबाजी भोसले यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेले आहे.
ताई, काय समस्या आहे तुमच्या?
आम्हाला जमीन एवढीच आहे. आयातलं जर आता रानात हे रस्त्यात गेलं तर आम्ही खायचं काय, राहायचं कसं? आता हे आम्ही शेड मारून आत्ताशी राहिलो, ते म्हणणं आहे का नाही, आगीतनं उठलो आणि फपुट्यात पडलो. मग आता उद्याच्याला तुम्ही आम्हाला फपुट्यातनं उठवा आणि खाली नदीला नेऊन सोडा, एवढं शेवट आहे आमच्या हातात. आम्ही एकतर कसं कसं पैसे जमा करून शेड मारले ते आमचं आम्हाला माहिती, आणि रान एवढंच आहे आम्हाला, करतोय आणि खातोय आम्ही, कुणाचा आधार नाही आणि काही नाही आम्हाला.
तुमची जमीन किती आहे?
जमीन आमची कुठं 12 गुंठ आहे, त्यातली बी त्या दिरांची आहे 6 गुंठ आणि आमची 6 गुंठ.
तर शासन म्हणतंय काय तुम्हाला, काय काय बोलणे काय झालं?
काय त्यांचं म्हणणं, आता आम्हाला तर त्या GR मध्ये सांगितले 6 गुंठ जाणार तुमचं म्हणून. 6 गुंठ गेल्यावर आमच्या हातात राहणार काय मग? हां, आणि तुम्ही जर 1 लाखानं नेणं पैसे, आम्हाला पैसे बी नको ते काय नको, कुठं तरी आम्हाला खायापुरतं जमीन द्या आम्हाला आपली आणि घर बांधून पाठीमागं द्या, एवढंच माझं म्हणणं आहे. काय मला बाकीचं तुमचे पैसे नकोत काय, आम्ही करून खातोय ते आम्हाला समाधान आहे आम्हाला त्याच्यातच.
पाचवडेश्वर कडोली हा पूल होतो आणि त्याच्या संदर्भात आमची भूसंपादन जमीन केलेली आहे. तर ती जमीन साधारण 1,17,000 गुंठा आम्हाला देतात, पण आम्हाला तो मान्य नाही आणि तो आम्हाला बाजारभावाप्रमाणे मिळावा ही आमची विनंती आहे. पण आम्हाला न विश्वासात घेता भूसंपादन झालं आहे आणि दरही काढला आहे. वाटाघाटी करत असताना त्यांनी आम्हाला घेऊन करायला पाहिजेत, ती न करता त्यांनी आमच्या माघारी सगळं नकाशा बघून जाग्यावरती ऑफिसमध्ये केलं आहे. तर त्याच्या संदर्भात आमच्या पाईपलाईन आहेत, आमची बांधकाम आहेत, कंस्ट्रक्शन झालं आहे, तेही त्यांनी त्याच्यात न घेता आम्हाला फक्त जमिनीचाच मोबदला दिला. तर त्याच्यात कुणाची झाडं आहेत, बांधकाम आहेत किंवा पाईपलाईन आहेत, तर तीही त्यात घ्यावी अशी आमची विनंती आहे आणि आम्हाला हा दर मान्य नाही.
लोकांच्या भूसंपादनासंदर्भातच्या ज्या काही अडचणी तुम्ही जाणून घेतल्या, काय नक्की अधिकारी म्हणून?
त्यांचं म्हणणं आहे की रेट त्यांना वाढीव पाहिजेत, तर ती कलेक्टर ऑफिस किंवा प्रांत ऑफिसशी बोलून रेटशी संबंधित डिसिजन घेतला जाईल पुढचा. त्यांनी निवेदन दिले आहे आता, तर त्यानुसार बघ.
तुमचं नाव आणि पद सांगा.
माझं नाव आहे स्वाती पवार, शाखा अभियंता.